त्रीमूर्ती अवतार दत्तात्रेयांनी संपूर्ण मानवजातीसाठी ज्ञान, साधना आणि त्याग यांचं मार्गदर्शन केले आहे. त्यांचा जन्म माता अनसुया आणि ऋषी अत्री यांच्या घरी mahurgad येथे झाला. म्हणून हे दत्तात्रेयांचे पवित्र जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. तसेच याला श्री दत्तात्रेयांचे निद्रास्थानही म्हटले जाते. हे नांदेड जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. mahurgadaवरील श्री दत्तात्रेय मंदिर हे हजारो वर्षाचा इतिहास सांगणारे जागृत देवस्थान आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तसेच येथे माता अनसुयाचे मंदिरही पाहायला मिळते. येथे अद्यापही जागृत धुनी सतत प्रज्वलित आहे. भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेल्या या धुनीला दैवी शक्ती मानली जाते. असे मानले जाते की आद्य शंकराचार्यांनी या मंदिरात चार भारतीय घराण्यातील महंतांची परंपरा सुरू केली. ही परंपरा आजही तितक्याच निष्ठेने पाळली जाते. या परंपरेनुसार सध्या महंत म्हणून परमपूज्य श्री मधुसूदन भारती महाराज हे सेवा करीत आहेत.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.